आजच्या डिबेटमध्ये ज्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत तो विषय आहे NTC आणि ST या आरक्षणामधला जो काय फरक आहे तो फरक आपण समजून घेणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्या बांधवांची गल्लत होते, NTC, OBC, ST या आरक्षणाचे फायदे तोटे काय जे आहेत त्याबाबत सविस्तर माहिती नसते आणि मग त्यामुळं हा फायदा जर आपल्या लक्षात नाही आला तर लढ्याला बळ मिळणार कसं? आणि म्हणून आज आपण आपल्या समाज बांधवांशी NTC आणि STमधला फरक वेगवेगळ्या मुद्द्यांवरती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये शिक्षण असेल, राजकीय, सामाजिक, व्यवसाय, उद्योग, स्पर्धा परीक्षा या विषयावरती आपण आपल्या मान्यवर जे डिबेटमध्ये सहभागी झालेले आहेत त्यांच्याशी संवाद साधून माहिती घेणार आहोत. पहिला विषय जो आहे तो शिक्षण, जे अत्यंत महत्त्वाचा आहे. जो समाज शिकेल तो समाज प्रगती करेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्या अनुषंगानं धनगर जमातीचं शिक्षण जे आहे ते घेण्याच्या बाबतीतली NTCमधले फायदे तोटे, STमधलं आरक्षण या दोन्हीतला जो काही फरक आहे, माझ्यासोबत अनिल जे आहेत मी त्यांना विनंती करेल आपण ह्या दोन्हीतला जो काही फायदा आहे, फरक आहे तो सांगावा.
जय मल्हार, जय अहिल्या, जय संविधान. आज आपण एका डिबेटसाठी बसलेलो आहोत आणि या डिबेटमध्ये आपलं नेमकं NTCचं आरक्षण काय आहे आणि आपण STची जी अंमलबजावणीची मागणी काय आहे हे अतिशय ग्रामीण भागातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. कारण आज आमच्यापैकी इथे बसलेले प्रत्येकाला NTCचा कुठे ना कुठेतरी फायदा झालेला आहे. तर मी NTC आणि STचा शिक्षणामधला फायदा काय आहे यावरती बोलणार आहे. तत्पूर्वी आरक्षण ही मूळ संकल्पना काय, what is the main definition of reservation? जर आपण आरक्षणाची मूळ संकल्पना समजून घेतली तर आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे, इक्वल अपॉर्च्युनिटी आहे. मग जेव्हा तुम्हाला प्रतिनिधित्वाची गोष्ट येते तर त्यावेळेला तुमचं ज्या संख्येमध्ये तुमचं त्या राज्यामध्ये किंवा त्या देशामध्ये वास्तव्य असतं त्या संख्येच्या प्रमाणात तुम्ही मुख्य प्रवाहात येणं गरजेचं आहे. मग ते राजकीय असो, प्रशासनामध्ये असो आणि जिथे कायदे बनले जातात म्हणजे संसद असेल, विधानसभा असेल, त्या ठिकाणीसुद्धा तुमचा व्हॉईस, तुमचा आवाज जाणं म्हणजे आरक्षण आहे. तर ही एक बेसिक डेफिनेशन आहे, बेसिक वाक्य आहे आरक्षणाची. आता मी आपल्या मूळ मुद्द्याकडे येतो की या आपला NTCचा आरक्षणाचा शिक्षणात फायदा काय आला आहे. तर मी कुठे इकडे तिकडे भरकटत जाण्यापेक्षा माझं स्वतःचं उदाहरण देतो.
मी कोकणातून येतो. आमच्या कोकणामध्ये आजही प्रत्येक वाडी वस्त्यांवरती रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, शिक्षण तर लांब राहिलं. मी ज्या कोकणाच्या वाडीतून येतो त्या वाडीमध्ये आजही शाळा नाही आहे. मग माझ्या आईवडिलांनी काय निर्णय घेतला 30 वर्षापूर्वी की बाबा आम्ही जे दिवस काढले ते माझ्या मुलांवरती येऊ नये म्हणून आम्ही मुंबईत स्थलांतर झालो. आता मी बुद्धीने हुशार होतो हे मी निसर्गाची देणगी समजतो. तर मी माझं पहिलं उदाहरण तुम्हाला देतो. मला 10वीला 85% होते आणि NTCचा दाखला मी 9वीला असताना काढलेला. त्या 85%च्या आधारावरती त्यावेळेला मला आपल्या या देशामधलं जे टॉपचं इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे, Veermata Jijabai technological institute VJTI, त्या कॉलेजमध्ये NTCच्या मेरिटमध्ये महाराष्ट्रात मी पहिला होतो. तर पहिला मला NTCचा जो शिक्षणात फायदा झाला तो असा झाला की त्या NTCच्या मेरिटमध्ये माझं नाव आल्यामुळे तिथे ओपनची फी 8,000 रुपये होती आणि मला फक्त 1,500 रुपये भरायला लागले. तर हा गॅप जरी त्यावेळेला छोटा असला, मी 2003ची घटना तुम्हाला सांगतो आहे, त्याच्या पुढचा टप्पा जाऊन मी सांगतो की ह्याच NTCच्या दाखल्यामुळे मी जेव्हा डिग्रीला गेलो त्यावेळेला डिप्लोमातून डिग्रीला जाताना आपल्या सर्वांना माहिती आहे कॉम्पिटिशन भयंकर असते. आता मी तुम्हाला 2007ची गोष्ट सांगतो आहे. तर शिक्षणामुळे NTCमुळे काय होतं, एक तुमच्या मेरिटमध्ये तुम्हाला फायदा होतो. तुमचं जर NTCमध्ये असेल तर तुमचं मेरिट आणि ओपनमध्ये असेल तर मेरिट. तर तुम्हाला आता मी जेव्हा डिप्लोमातून डिग्रीला गेलो त्यावेळेला 82% मला डिप्लोमाच्या फायनल इयरला होते आणि त्या 82% NTCमध्ये असल्यामुळे मला डिग्रीला डायरेक्ट सेकंड इयरला मुंबईतलंच चांगलं कॉलेज मिळालं. आता हेच जर माझं 82% ओपनमध्ये असतं तर मला ते चांगलं कॉलेज मिळालं नसतं, कारण ओपनची मेरिट हाय लागते. आता हे झालं दुसरा पार्ट. आता त्याच 82%मध्ये NTCमध्ये मेरिटमध्ये म्हणजे कॅप राऊंडमध्ये मला ॲडमिशन मिळाल्यामुळे ओपनची फी त्यावेळेला 45,000 रुपये होती. 2007ची घटना सांगतोय, नीट ऐका. 2007ला माझे वडील वॉचमॅनची नोकरी करत होते मुंबईत, त्यांचा पगार 3,000 रुपये होता. मला सांगा, 3,000च्या पगारावरती माझ्या वडिलांनी माझी 3 वर्षाची, एका वर्षाची 45 45 45 1,35,000च्या आसपास झाले. शक्य होतं का? बिलकुल शक्य नव्हतं. मी टॅलेंटमध्ये कमी होतो का? मला शिक्षणाची 8 लाखाच्या आत असली.